SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.
बदलापूरमधील चिमुकलीवर झालेली अत्याचाराची घटना ताजी असतानाच अंबरनाथमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका 6 वर्षीय चिमुकलीचा 23 वर्षीय नराधमाने विनयभंग केल्याची घटना घडली. या घटनेनंतर परिसरातील लोकांनी त्याला बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केलं आहे. अंबरनाथमधील शिवाजीनगर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पीडित मुलगी शनिवारी सायंकाळच्या सुमारास एकटी जात होती. याचाच फायदा आरोपीने घेतला आणि तिचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. नंतर मुलगी रडू लागल्याने आजूबाजूच्या नागरिकांचे तिच्याकडे लक्ष गेले आणि तिच्याकडे धाव घेतली. आरोपीला प्रथम नागरिकांनी जोरदार चोप दिला, नंतर पोलिसांच्या हवाली केले. यावर शिवाजीनगर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तसेच त्याला अतिशय कडक शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनला या गुन्ह्याच्या अगोदर देखील एक गुन्हा दाखल झालेला आहे अत्याचारासंबंधित महिला पोक्सो अंतर्गत. त्याच्यामध्ये देखील आरोपी अटक आहे आणि तो आरोपी सध्या तपास संपल्याने न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. दोन्ही गुन्ह्याचा शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून SOP प्रमाणे तपास सुरू आहे.
सर, त्याला काय मारहाण करण्यात आली स्थानिकांकडून काही?
हो, त्या दुसऱ्या गुन्ह्यामध्ये पब्लिकने त्याला पब्लिक त्याला पकडलेलं होतं, त्याच्यामध्ये मारहाण झालेली आहे. त्या संबंधित देखील कारवाई करण्यात येत आहे.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.